अहिल्यानगर परिसरातील श्री विश्वकर्मा मंदिर शिखराचे काम रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी परमपूज्य गुरुवर्य श्री भास्करगिरी महाराज श्री क्षेत्र देवगड संस्थान यांच्या शुभहस्ते शिलापूजनाने मंगलमय वातावरणात सुरू झाले. या शुभप्रसंगी महाराजांच्या हस्ते विटेचे पूजन करून शिखर बांधकामाच्या कामाला औपचारिक सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात श्री विश्वकर्मा त्वष्टा पांचाळ समाजाचे सर्व मान्यवर कार्यकर्ते श्री किसनगिरी बाबा भक्त मंडळ, श्री बाळू महाराज कानडे, श्री राहुलभाऊ ठोंबरे तसेच इंजिनियर श्री संदीप कुलथे साहेब उपस्थित होते. या मंदिर आणि सभागृह बांधकामासाठी माननीय आमदार संग्राम भैया जगताप आणि श्री संपतदादा बारसकर यांच्या विशेष प्रयत्नातून कार्यास गती मिळाली आहे. छोट्या समाजासाठी हे एक मोठे पाऊल असल्याचं समाजबांधवांनी म्हटलेलं आहे. या कार्यक्रमादरम्यान समाजातील सर्व उपस्थितांनी आमदार संग्राम भैया यांचे मनपूर्वक आभार मानले आणि पुढेही अशाच प्रकारे सहकार्य लाभावे अशी कृतज्ञतेची भावना व्यक्त केली. श्री विश्वकर्मा मंदिर शिखराचे हे बांधकाम समाज ऐक्याचे आणि श्रद्धेचे प्रतीक ठरणार असून या उपक्रमामुळे विश्वकर्मा समाजाच्या विकासाला नवी दिशा मिळेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.